नागपुरातील यशोधरा नगर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या वांद्रा लेआउट इंडस्ट्रीयल एरियामध्ये डीबी पथकांच्या पोलीस पेट्रोलिंग करत असताना त्यांना दोन संशयास्पद मुलं गाडीवर फिरत असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारावर पोलिसांनी त्या दोन्ही मुलांना ताब्यात घेऊन त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे साडेतीन किलोचा गांजा आढळून आला. त्यानंतर पोलिसांनी त्यांची चौकशी केली असता त्यांनी हा गांजा एका व्यक्तीला विकणार असल्याची माहिती दिली. पोलिसांनी त्या माहितीच्या आधारावर त्या व्यक्तीला ताब्यात घेत तिघांनाही अटक केली असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
रविवारी आमच्या डीबी पथक पेट्रोलिंग करत असताना एक गोपनीय सूचना मिळालेली होती की वांद्रा लेआउट जे इंडस्ट्रियल एरिया आहे तिथे दोन मुलं संशयास्पद स्थितीत एका गाडीवर फिरत आहे. त्या दोन मुलांना आम्ही ताब्यात घेतलं आमच्या डीबी पथकाने आणि त्यांची <clears throat> पंचासमक्ष झडती घेतली असता त्यांच्याकडे साधारणतः साडेतीन किलो गांजा मिळून आलेला आहे. हा गांजा त्यांनी एक वांद्रा लेआउटमध्ये राहणारा मुलगा आहे अल्ताफ नावाचा, त्याला देण्याकरिता आणलेला होता असं सांगितलं. त्यावरून आम्ही अल्ताफ याला पण ताब्यात घेतलेला आहे. दोन्ही आरोपीकडून मोबाईल दोन आणि एक मोटरसायकल आणि साडेतीन किलो गांजा असा एकूण एक लाख बावन्न हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरचा गांजा यांनी कुठून आणला, कोणाला अजून विकणार होते, पुढे यांच्यात कोणी साथीदार आरोपी आहे का, याबाबत आम्ही तपास करीत आहोत. सध्या दोन दिवसाच्या पोलीस कोठडीमध्ये आरोपी आहे.